नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. गेल्या अनेक दिवसापासून नारायणगडाच्या संदर्भात एक वाद सुरू आहे आणि आज नारायणगडाचे महंत शिवाजी बाबा यांनी दोन विश्वस्तावरती आरोप केला आहे आणि उत्तराधिकाऱ्यांची जी घोषणा केली ती आम्हाला मान्य आहे आणि सर्व लोकांना मान्य आहे असं देखील त्यांनी आज बोललेलं आहे. परंतु नारायणगडाच्या संदर्भात आज आपल्याला सविस्तर माहिती जाणून जाणून घ्यायची आहे. आपल्यासोबत नारायणगडाचे जुने विश्वस्त, जे अनुभवाने खूप सर्वांपेक्षा जास्त काळ त्यांनी विश्वस्त म्हणून नारायणगडाचं काम पाहिलं, त्यांचं नारायणगडासाठी खूप मोठं कामही आहे, सगळा महाराष्ट्र त्यांना ओळखतोय, असे आदरणीय माजी आमदार राजेंद्रजी जगताप सर सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. साहेब, काय सांगाल, आज जो नारायणगडावरती जो प्रकार झाला आहे किंवा आज जी बैठक बोलवली होती त्या संदर्भात काय सांगाल?
नारायणगड जी आहे ते सर्वात व वारकरी संप्रदायाचं सर्वात मोठा गड म्हणून पूर्ण महाराष्ट्रात त्याची नोंद आहे. आपण त्यांना धाकटी पंढरी म्हणतो. आतापर्यंत जेवढे महाराज होऊन गेले या गडावरती, श शिवाजी महाराज हे नववे महाराज आहेत आणि त्यांनी आपला उत्तराधिकारी उत्तराधिकारी संभाजी महाराज त्यांचे भाचे यांना नेमलेलं आहे. तर घटना घटना काय सांगते की अधिकार महाराजांना आहेत, परंतु आसपासच्या पंचक्रोशीमध्ये लोकांचा जनमत घेऊन आपण त्या ठिकाणी उत्तराधिकारी निवडावं, हीच लोकांची मानणं आहे. तर त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि लोकांचा लोकांना न विचारता, लोकांचा कल न घेता, लोकांचे भावना लक्षात न घेता या ठिकाणी संभाजी महाराजांची नेमणूक केली आहे. आम्ही सर्व ट्रस्टींनी महाराजाला आम्ही श्रद्धास्थान मानतो, आम्ही सहाय्यक पण केले आहेत. परंतु ज्यावेळेस त्यांनी घ्यायचं ठरवलं त्यावेळेस त्यांनी आमच्या रजिस्टरला कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या आणि तो विषय लिहून काढला. त्यामुळं सर्व जनता आमच्यावर सुद्धा नाराज आहे आणि महाराजाला सुद्धा नाराज आहे. लोकांचं म्हण हेच म्हणणं आहे की तुम्ही उत्तराधिकारी नेमता वेळेस आमचा विचार घेणं आवश्यक होतं आणि आतापर्यंतच्या कोणत्याही महाराजांनी उत्तराधिकारी स्वतः निवडलेला नाही, तर आपण स्वतः निवडू नका. उत्तराधिकारी असा असावा जो विद्वान असावा, वारकरी संप्रदायामध्ये परिपूर्ण असावा, अध्यात्माचा अभ्यास करणारा असावा आणि काय त्या ठिकाणी गोरगरीब माणसाला आधार देणारा असा उत्तराधिकारी असावा. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की हे जे आहेत उत्तराधिकारी ते फार कमी पडतात, त्यांचं शिक्षण कमी आहे, त्यांचा अनुभव कमी आहे, त्यांचे विचार कमी आहेत आणि त्यामध्ये सुरुवातीपासूनच संभाजी महाराजाबद्दल फार मोठा रोष होता. मी बैठकीत त्यांना म्हटलं होतो की आपण उत्तराधिकारी नेमता वेळेस आपण जे नाव सांगितलं आहे ते नाव काय योग्य नाही असं लोकांचं म्हणणं आहे. ते म्हणले कोणी यायला तयार नाही. म्हणलं आपण गडावरती एक ब व्यापक बैठक बोलवा आणि जे येतील, ज्याला आहे गडाचं महंत व्हायचं ते येऊन त्या ठिकाणी बोलतील, आपण त्याच्यातून निवड करूया. पण लोकाला आपल्याला बोलण्याबद्दल आपण जागा ठेवू नये आणि एक चांगला अभ्यासू विद्वान वारकरी समुदायाचा परिपूर्ण असलेला असा आपण महंत त्या ठिकाणी उत्तराधिकारी म्हणून नेमू, परंतु महाराजांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळं हा वाद फार उफाळलेला आहे.
अ, यापूर्वी देखील अ, नारायणगडावरती एक बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीला स्वतः महंतच हजर नव्हते. अ, तर तो काय प्रसंग आहे?
अ, त्यांनी जनतेचा रोष पाहता त्यांनी बैठक बोलावली, परंतु महाराजांनी त्या बैठकीला आले नाहीत, त्यामुळं जनतेचा आणखी रोष वाढलेला आहे.
हम्म, हम्म.
जनतेचे विचार त्यांनी निश्चितपणे ऐकून घेतले पाहिजेत आणि जनतेच्या विचाराप्रमाणे वागलं पाहिजे, असं ट्रस्टीचं सुद्धा विचार आहेत आणि जनतेचे सुद्धा विचार आहेत, तर त्यांनी त्यांचं पालन करावं.
आता तुमच्यासोबतच विश्वस्त म्हणून जे अ, काम करणारे आहेत, अ, बीबी जाधव असतील किंवा अ, बळी गवते असतील, तर यांच्यावरती आरोप केलेले आहेत की त्यांनी गडावरती भ्रष्टाचार केला.
हे आरोप ते आरोप ते चुकीचे आहेत. बीबी जाधव यांनी वीस वर्षाचं ऑडिट पूर्ण केलेलं, पूर्ण वेळ देऊन, आणि एस बी आय बँकेमध्ये नारायणगडांचे दीड कोटी रुपये असे त्या खात्यात पडले होते, परंतु त्याकडे कोणी पाहत नव्हतं. तांत्रिक अडचण दूर करून बीबी जाधवांनी ते पैसे नारायणगडला मिळवून दिले. आणि बळी जाधव हे त्यांचं गाव बेलुरा हे पायथ्यालाच गाव असल्यामुळं आता ज्यावेळेस नारायणगड स्थापन झाला तेव्हापासून त्या गावची मंडळी नारायणगडची सेवा करतात. त्यामुळं ह्यांनीसुद्धा वेळोवेळी महाराजांना मदत केली, नारायणगडच्या अडीअडचणी धावून गेले. पूर्ण गाव नारायणगडाचं भक्त आहे, त्यामुळं असे निराधार आरोप करू नये असं मी महाराजाला विनंती करणार आहे.
बरं. अ, आज जर बघितलं तर आज देखील बैठक बोलवली होती आणि आजच्या बैठकीला अ, लोकांचं जनमत अ, दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते सांगतात की लोक आमच्या सोबत आहेत, जो निर्णय आहे तो सगळ्यांनाच मान्य आहे.
असं काही झालेलं नाही. जे लोक बोलून घेतले त्यांनी आपले मुद्दाम बोलून घेतले होते आणि मोठ्या प्रमाणात कोणी लोक आलेले नाहीत, साधारणतः शे दोनशे लोक आले होते, परंतु ते त्यांच्याच जवळचे असल्यामुळं त्यांना ते बोलवणं बोलणं भाग पडलं. परंतु आपण जर प्रत्येक गावात गेलात आणि जनमताची चाचणी केली तर प्रचंड क्षोभ प्रचंड क्षोभ महाराजावरती निर्माण झालेला आहे की तुम्ही चुकीचा उत्तराधिकारी नेमलेला आहे, तो सध्या मागं घ्यावा, नंतर आपला तो विचार असेल आपल्या अधिकाराप्रमाणे जनतेच्या विचाराप्रमाणे असा उत्तराधिकारी नेमावा.
हम्म. आज अ, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून विश्वस्त म्हणून काम करताय, नारायणगडाची पाहणी किंवा सगळ्या गोष्टीमध्ये एक अ, जबाबदारी व्यक्त घेतलेली आहे तुम्ही अनेक वेळा, तर आज हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि कुठेतरी अ, गडाची बदनामी किंवा महाराष्ट्रभर ही चर्चा व्हायला लागली, कसं पाहता या गोष्टीकडे?
गडाचा ऑडिट न केल्यामुळं वीस वर्ष ऑडिट केलं नव्हतं, त्यामुळं शासनाने हा गड बरखास्त करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु मी विलासराव देशमुख, मी आमदार असताना विलासराव देशमुख या महाराष्ट्राचे महसूल मंत्री होते, त्यावेळेस त्यांच्या मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांच्याकडून मी स्टे आणला, तो स्टेप अद्यापही कायम आहे.
आज अ, कुठेतरी अ, नारायणगडावरती अ, राजकीय लोकांचा, आज तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहात, यापूर्वी तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय होतात, आज जर बघितलं तर बाबांच्या आसपास म्हणा किंवा गडांच्या अवतीभोवती सगळे राजकारणी लोक दिसतात, असं याबद्दल काय सांगा?
पण काय ही ही गोष्ट तुमची नाकारता येत नाही, या गोष्टी बऱ्याचशा अंशी खऱ्या आहेत, परंतु महाराजांनी जनतेला प्राधान्य दिलं पाहिजे.
ट्रस्टीचं ऐकण्याशिवाय किंवा बाकीचे जे लोक असतात वेळ काढू आणि येऊन बसतात, महाराजाला चुकीची माहिती देतात, अशा गो अशा लोकांवर महाराजांना विश्वास ठेवू नये. जनता आणि ट्रस्टी यांना विश्वास घेऊनच त्यांनी काम करावं.
हे प्रकरण कुठंतरी थांबवायचं असेल किंवा यावरती आता कुठंतरी म्हणजे फुल स्टॉप घ्यायचा असेल, थांबवायचं आहे आता हे की गडाची बदनामी होते किंवा महंताचा वाद असेल, हे थांबवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे, काय वाटतं एक अनुभवी सर?
तर महाराजाला विनंती करणार आहे की सर्व विश्वस्त आपण एकत्र बसूया, नंतर जनतेमध्ये जाऊया आणि हा वाद कसा मिटवायचा याबद्दल आपण चर्चा करूया.
आज त्यांनी बोलत असताना एक घोषणा केली की आता ट्रस्टींचा विश्वास आम्ही घेणार नाही, ट्रस्टींची आम्हाला गरज नाही आहे, आम्ही आता शंभर लोकांची नियुक्ती करणार आहे, तिथं शंभर तरुण मुलं असतील आणि त्या मुलांनाच आता इथलचा कारभार सगळं बघायचं सांगणार आहेत. कसं मत?
हे चुकीचं आहे. घटनेमध्ये नियमामध्ये हे बसत नाही. असं ट्रस्टीच्या विरुद्ध, विश्वस्ताच्या विरुद्ध बोलणं हे कदापि मान्य होणार नाही. आणि घटनाबाह्य महाराजांनी वागू नये, नियमबाह्य आणि घटनाबाह्य निर्णय महाराजांनी घेऊ नयेत अशी मी त्यांना विनंती करतो.
जमिनीचा देखील काहीतरी विषय त्यांनी घेतलेला की नारायणगडाच्या जमिनी वगैरे विकल्या असं त्यांच्यावरती काही लोकांनी आरोप केला, तर ते असं म्हणतात की यामध्ये सगळे ट्रस्टी आहेत, ट्रस्टींना सगळं माहिती आहे.
तर नाही, त्या जमिनीच्या पूर्ण व्यवहार हे महाराज करतात.
काय प्रकार आहे नेमका?
पूर्ण व्यवहार जे असतात नारायणगडचे तेच निर्णय घेतात आणि ट्रस्टींना म्हणतात हेच मान्य करा, सहाय्य करा. पण हे आता चुकीचं आहे. ट्रस्टींना सुद्धा अधिकार आहे, ट्रस्टीसुद्धा त्या ठिकाणी विचारणार आहेत, नियमबाह्य का नियमात बसतं का, त्यानंतर चॅरिटी कमिशनची परवानगी घेतली का, धर्मादाय आयुक्ताला आपण विचारलं का, याची आम्ही याच्या पुढं त्यांना विचारणार आहोत. आणि त्यांनी जर धर्मादाय आयुक्तांनी परवानगी दिली तर व्यवहार पूर्ण होतील. झालेले व्यवहार हे गैरव्यवहार आहेत.
यापूर्वी झालेला एखादा व्यवहार आम्हाला सांगाल की कशा पद्धतीने झाला किंवा तुम्ही त्यासाठी काय सल्ला दिला होता कुठल्या व्यवहारात?
नाही, बरं, असं आम्ही आता तर ते पाहिलं नाही, अनेक गोष्टी आता समोर येतील, परंतु नियमबाह्य व्यवहार जे झालेत ते तसं विश्वस्ताला मान्य नाहीत आणि महाराजांनी सुद्धा त्याला पायबंद घातला पाहिजे अशा विचाराचा मी आहे.
गडाची एखादी प्रॉपर्टी विकलेली आहे आणि ज्याच्यावरती ट्रस्टींनी त्यांना विरोध केला किंवा नको म्हणून सांगितलं असं काही?
नाही, ट्रस्ट जवळजवळ चारशे पाचशे एकर जमीन नारायणगडची आहे. अनेक जमिनी सर्वसामान्य शेतकऱ्याला शेती करण्याकरता दिल्या आहेत आणि त्यांचा ते प्रत्येक वर्षाला मोबदला महाराजाकडे जमा करतात.
म्हणजे विक्री वगैरे काही केलेली नाही?
विक्री वगैरे केलेलं नाही.
अच्छा, तर आता कधी जाणार तुम्ही बाबांकडे आणि
आज उद्या जाणार
बाकी ट्रस्टींचं काय मत येतं या विषयावरती?
ते का ट्रस्टी आज मला वाटतं गडावरती कोणीच आले नाहीत, एक पण ट्रस्टी आज गडावर हजर नाही.
काही निरोप वगैरे होता
नाही, निरोप वगैरे सुद्धा आला नाही. एक व्हॉट्सअपवर जाहीर आवाहन महाराजांनी केलं होतं, असं वैयक्तिक ट्रस्टींना निमंत्रण नाही,
असं कॉ फोन कॉल वगैरे काही बोलवलंच नाही?
काहीच काहीच नाही. बरोबर.
तर अ, आपण बघू शकता की गेल्या अनेक दिवसापासून नारायणगडाचा वाद अ, चर्चेत आलेला आहे. नारायणगडावरती जे उत्तराधिकारी बसवलेले आहेत, शिवाजी महाराज यांचे भाचे असलेले संभाजी बाबा यांना बसवलेलं आहे आणि ते जनतेला मान्य नाही, अ, याबरोबरच ट्रस्टीला देखील मान्य नाही. परंतु कुठंतरी बाबांचा दबाव म्हणा किंवा ट- आपण नारायणगडाचे अ, पाईक आहोत आणि आपण बाबांच्या विरोधात बोलणं चुकीचं आहे या भीतीपोटी आजपर्यंत हे सगळे लोक गप होते, परंतु आता हे हळूहळू बाहेर यायला लागले. आज आपल्यासोबत अ, राजेंद्रजी जगताप साहेब यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. अ, तुमचं काय मत आहे, नेमका नारायणगडावरती जो वाद चाललेला आहे तो वाद कशामुळं आहे आणि हा वाद थांबवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. धन्यवाद.